माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे.
माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे.
माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे.
माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे. माझ्या बाबतीत घडलेल्या सगळ्या वाईट घटना आणि त्यांच्या आठवणी यांची मनात साठलेली घाण मी आता सोडून देत आहे, कारण त्याचा आता मला काहीही उपयोग नाही आहे. हे सगळे जुने विचार मी आता टाकून देत आहे. मी माझ्या नवीन आणि आनंदी आयुष्याला सुरुवात करत आहे. मी आनंदी आणि सुरक्षित आहे.